नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री संतश्रेष्ठ कनकदास जयंती इंगळी येथे ग्रामपंचायत कार्यालय तसेच विविध संघ संस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामविकास अधिकारी संतोष कट्टीमणी यांच्या हस्ते संतश्रेष्ठ कनकदास यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यदर्शी सुरेश मैत्री यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात सिद्धराम शेळके, महादेव कांबळे, हनुमंत मिरजे, संजय गुरव, रामा ऐहोळे, गजानन मगदुम, राजू पवार, कल्लाप्पा कांबळे यांनी स्वागत केले. यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. दरम्यान इंगळी मरगुबाई मंदिरमध्ये धनगर समाज वतीने सुकुमार म्हैसाळे व अधिकारी संतोष कट्टीमणी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन पार पडले. यावेळी अण्णासाहेब गावडे, निंगाप्पा औरादे, महेश गोंधळी, परशुराम शेळके उपस्थित होते. तसेच श्री महालक्ष्मी विविध उद्देश सहकारी संघ यांच्या वतीने संघाचे अध्यक्ष रमेश मुरचिट्टे यांच्या हस्ते पूजाविधी संपन्न झाला. यावेळी उपाध्यक्ष जयपाल जुगळे, चंद्रकांत लंगोटे, अण्णासाहेब सरडे, बाबू कोडके, शंकर शिंगारे आदी मान्यवर उपस्थित होते. महाकाली शिक्षण संस्थेच्या इंगळी हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक रमेश नाईक यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी शिक्षक जयपाल संगमे, नामदेव रायमाने, सुरेश जाधव, एकनाथ जाधव व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवकांनीही या जयंतीत सहभाग घेतला. युवा क्रांती युवक मंडळाच्या वतीने ग्रामविकास अधिकारी संतोष कट्टीमणी यांना महेश शिंगे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी केशव कांबळे, योगेश शिंदे, अमित शास्त्री आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ती भिंत तिथे भेग पडून भिंतीला खिडकीसारखं तिथं असं जागा तयार झाली आणि त्यातून श्रीकृष्ण त्या ह्याने दर्शन दिलं कनकदासांना. आणि आज सुद्धा तुम्ही गेलात तर तिथं त्या भिंतीला जी खिंड पडलेली आहे तर ती कनकनी खिंडी म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणून भक्तीला कोणताही देव म्हणजे त्या भक्ताला प्रसन्न होतो, मग तो कोणत्या का रूपात असताना. तुम्हाला माहीत आहे की आपण या भारताची भूमी अनेक संत महंतांची भूमी आहे. त्या सगळ्या लोक माणसांनी देवावर विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली आणि कनकांचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही प्रेम, भक्ती, श्रद्धा ठेवा, लोकांच्यावर प्रेम करा, देवावर श्रद्धा ठेवा आणि भक्ती करा, म्हणजे तुम्हाला मुक्ती मिळेल. आजच्या समाजामध्ये जमान्यामध्ये बघायला गेलो की अनेक समस्या, सामाजिक समस्या, आर्थिक समस्या, राजकीय समस्या, अनेक समस्यांना आजचा समाज घेरलेला आहे आणि त्यामुळे कुणालाही सुख समाधान नाही आहे. फक्त सुख समाधान कशामध्ये आहे तर कनकदासांनी सांगितलं की प्रेमामध्ये आहे, भक्तीमध्ये आहे किंवा श्रद्धेमध्ये आहे.
ह्या गोष्टी तुम्ही जर आचरणात आणलात तर तुम्हाला मुक्ती मिळेल, तुम्हाला समाधान मिळेल, तुम्हाला सुख मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्यामुळे आज संपूर्ण कर्नाटकामध्ये ह्या आजची ही शैक्षणिक किंवा किंवा सगळ्या प्रकारच्या कर्नाटकामध्ये आज शासनानं सुट्टी जाहीर केली ती 2008 पासून. कारण ह्या संतांचं चारित्र्य, ह्या संतांचं लिखाण, ह्या संतांचं ज्ञान सगळ्यापर्यंत पोहोचावा. आणि कनकदासांच्या रूपानं आपण आज त्यांना बघितलं की त्यांचं थोडं तरी आपण अभ्यास त्यांचा करावा, त्यांची कीर्तन ऐकावी, त्यांचं भजन ऐकावं, त्यांचं सामाजिक कार्य बघावं. आणि त्याप्रमाणे जाती व्यवस्थेला किंवा धर्माला कोणताही इथं जाती व्यवस्था आपण थारा देऊ नये, आपण सगळे एकच आहोत म्हणून ही त्यांची शिकवण आहे. आणि त्यांच्याबद्दल थोडं मला बोलण्याबद्दल या शाळेचे हेडमास्टर नाईक सर किंवा सर्व शिक्षक यांनी मला वेळ दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय कर्नाटक.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.